म्हणजे भारतीय हा भारद्वाज साहेब, एम ए खान अधिकारी साहेब, शेख साहेब आणि इथे उपस्थित असणारे आपल्या कायमस्वरूपी आदरणीय बोराळे बाबा, आदरणीय मोंटी अंकल आणि आपल्या अंबिका योगाश्रमचे सर्व आणि आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला मंडळ, या ठिकाणी उद्यान ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष जोशी साहेब, त्याचबरोबर सर्व कार्यकारिणी, आमचे शेट्टी साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत. आमच्या ह्या युवामध्ये आपले युवाध्यक्ष नवीन चौथोडे आलेले आहेत आणि खास करून आम्हाला जे मार्गदर्शन करतात या ठिकाणी ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नरेंद्र दादा भोईर, आदरणीय नवनाथ पगारे या सर्वांच्या वतीने मी आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. पण शुभेच्छा देताना एक आता लक्षात ठेवा की पंच्याहत्तर वर्ष झालेले असताना हा देश एक संघ आहे. त्याचं कारण हे प्रिअम्बल्स आहे. आता आपण जे हात पुढे करून जे गायलेलं आहे किंवा बोललेलं आहोत तर त्याच्यामध्ये समता, स्वतंत्र आणि सामाजिक न्यायावर आधारित असणारी लोकशाही या देशातील तीनशे पंच्याण्णव कलम आणि आठ परिशिष्ट अशा प्रकारचं मोठं असं नियमाने सम फुललेलं नटलेलं असं हे आपल्या देशाचं संविधान आहे. आणि हे संविधान पंच्याहत्तर वर्ष लोकशाहीला प्रेरित केलेलं आहे. याच्या पुढे असंच जोपर्यंत चंद्र आणि सूर्य असतील तोपर्यंत संविधान कायम स्वरूपाचं राहील. आणि या संविधान संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला आज खास करून मी गेली अनेक वर्ष, तीस वर्ष या कॉम्प्लेक्समध्ये काम करतो आहे. तीस वर्षामध्ये मी हे सांगतो लोकांना की या देशाचं संविधान एवढं प्रचंड आहे की या देशातील कोणताही माणूस कोणत्याही राज्यातला, कानाकोपऱ्यातला, गाव शिवातला कुठेही जाऊन तो आपला उत्कर्ष करू शकतो. एवढं महान संविधान आपल्याला दिलेलं आहे. हे संविधान आपल्या सर्वांनी पाळलं पाहिजे, संविधानाचा सन्मान करायला पाहिजे. आणि जर संविधानाचा सन्मान करता येत नसेल तर या देशामध्ये आपल्याला राहण्याची सुद्धा परवानगी असू नये असं मी या ठिकाणी अगदी ठोकपणे सांगतो. आणि तसं दुसरं, या संविधानाने आपल्याला काय दिलं, राजा, रंक किंवा कोणी सामान्य जनता असू दे, त्या सामान्य जनतेला सुद्धा एकदाच एकाच वेळी मग तो कोणत्याही किमतीचा असू दो मतदान करण्याचा अधिकार दिला आहे. मग तो विमानातून आला तरी सुद्धा एकदा त्याला मतदान आहे. आणि जो अजिबात खायला काही नाही, गरीब आहे, रस्त्यावर झोपतोय, त्याला सुद्धा अधिकार एकच दिलेला आहे. म्हणजे एका मताची जी किंमत आहे, राजाची असू दे, संस्थानिकाची असो आणि त्या गरीबाची असू दे, किंमत एकच आहे. एवढं मोठं संविधान आहे, एवढं प्रचंड संविधान आहे. पण संविधानाच्या या याच्यामध्ये आज भारताची परिस्थिती ही केवळ आपल्या संविधानाने पुढे गेलेली. आपण मंगळापर्यंत पंच्याहत्तर वर्ष म्हणजे साडेसातशे वर्ष साडेसातशे वर्ष मोगलांचं, दीडशे वर्ष ब्रिटिशांचं राज्य अशा एवढ्या गुलामगिरीत असताना आज पंच्याहत्तर वर्षात आम्ही मंगळावरती गेलो आहोत. मंगळाला गवसणी घालतोय, सूर्याच्या कक्षेची आपण आता परिणती काढत आहोत. एवढं मोठं विज्ञान आणि हा विज्ञानावर चालणारा देश अशाच प्रकारे पुढे घेऊन जाण्याची शक्ती आपल्या नवयुवकांवरती आलेली आहे. आज आम्ही तुम्ही सगळे जर जे आहोत गेल्या पंच्याहत्तर वर्षापूर्वीचे तरुण आज म्हातारे झालेले आहेत, त्यांचं वय पंच्याहत्तर झालेलं आहे, पण पंच्याहत्तर त्यांच्याच वरून वीस ते पंचवीस वर्षानंतर जर काढले तर चाळीस पंचेचाळीस वर्षातले जे लोक आहेत हे आपल्या लोकसंख्येच्या निम्मे आहे. म्हणजे जर एकशे चाळीस कोटी जर जनता दिली तर त्याच्यामध्ये किमान जवळजवळ पन्नास ते सत्तर जे टक्के लोक आहेत ही युवा आहे आणि म्हणून त्यांच्या खांद्यावर हा देशाचा पुढील भाग आहे तो पुढे त्यांनी घेऊन जावा, एवढीच या ठिकाणी सदिच्छा देतो आणि थांबतो. आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. मी दुसऱ्या कार्यक्रमाला जातो, परंतु आपल्यासाठी आपण सर्वांनी इथे बसावं. आपल्याकडे न्याहारी वगैरे आलेली आहे. आणि आमच्या संरक्षण सेना दलातील सर्व मान्यवर यांचे मी मनापासून स्वागत करतो. मी दुसऱ्या ठिकाणी जाणार असल्यामुळे आपल्या लोकांनी जर त्या ठिकाणी बसून नाश्ता घ्यावा. आदरणीय युवा अध्यक्ष आणि आदरणीय नवनाथ मी विनंती करतो, आपल्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे या ठिकाणी अध्यक्ष आलेले बालकृष्ण कांबळे त्यांनाही सर्वांना विनंती करतो की आपण सगळे तिथे आपण वाकचौरे साहेब आपण या सर्वांना नाश्ता देण्यास प्रवृत्त करावं. त्या ठिकाणी दादांचे आभार. दादा तुम्ही आलात, मी खूप खूप आभारी आहे. आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना जय संविधान, जय संविधान बोला. धन्यवाद.
जब हम संविधान को मानते हैं तो हमारा ये काम भी कर्तव्य होता है भ्रष्टाचार के महाराष्ट्र को भ्रष्टाचार से मुक्त करना. हम संविधान को मानते हैं लेकिन भ्रष्टाचार का भी साथ देते हैं. आज इतना भ्रष्टाचार हो रहा है कि हमारे गरीबों के किसी के काम होते नहीं है. कलेक्टर ऑफिस जाओ, महानगर पालिका ऑफिस में जाओ, महा मंत्रालय में जाओ, हर जगह पर मंत्रालय से लेके तो कलेक्टर से तहसीलदार से तलाठी तक का भ्रष्टाचार चालू है. हम सैनिक, हमारा इंडियन एक्स सर्विस में जो सर्विसेज है वो भ्रष्टाचार के लिए महाराष्ट्र में पूरा अपना अपना लगन से काम कर रहे हैं, अपने अपने मिशन पर काम कर रहे हैं. हमें आप लोगों का साथ चाहिए, हमें देशवासियों का साथ चाहिए. इसको हटाना है तो सबको एक इकट्ठा होकर एकजुट होकर काम करना पड़ेगा. अगर हमको सबका अगर बराबर से मालूमात मिले, हमारे काम टीम तो काम कर रही है और हम लोग उम्मीद रखते हैं कि कभी कुछ कुछ पुलिस डिपार्टमेंट से और कुछ कलेक्टर ऑफिस में से कुछ लोगों को भी एक्शन हो चुका है. और आप लोगों सबसे आज के दिन ये ये करने के बाद हमें कभी इसके लड़ना है.
संविधान के लिए हम बात करते हैं, संविधान के हिसाब से हमको ये भी काम हमारा कर्तव्य है. इसके ऊपर आप तवज्जो दें, लोकवासियों को, अपना देशवासियों को एक पैगाम मेरा पहुंचा दे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मैं सभी अ, हमारे.